हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर मम्मीची चालले सकाळच्या स्वयंपाकाची तयारी, फ्लावर बनवते, भाकरी पण झालेत बनवून. नंतर आम्ही सकाळचं जेवण वगैरे करून घेतलं आणि आम्ही आल्यापासून ना दोन ते तीन वेळा तीन तीन वेळा तर असं मंकी आले होते, दोन आले होते याच्या अगोदर तीन आले ते. आणि त्यांना पण कसं आता उन्हाळा चालू आहे आणि त्यांना पण शेतामध्ये किंवा रानामध्ये काय खायला मिळत नसेल, त्यामुळं गावात आले की कोण ना कोण काहीतर देतच खायला, त्यामुळे झाडावर बसून काहीतरी खात होते ते खातेत. आणि आता दुपारच्या वेळेस येते, जाऊन फिरून वगैरे यायचं आणि संध्याकाळी नंतर रिटर्न असं खाली आमच्या तिकडं म्हणजे घरं वगैरे नाहीत तिकडं जातेत. तर त्यामुळे इथं बसले होते, खात बीत काय ते खात होते काय माहिती. आणि जास्त मंकीच्या जवळ जायचं नसतं, मारतात पण, त्यामुळं लांबूनच आम्ही बघितलं. मम्मीचा चालला आता संध्याकाळचा स्वयंपाक. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये बनवली मकेची आणि बाजरीची भाकरी बनवली होती आणि आता पालकचा गरगट्टा बनवते, पालक मॅश करते. तर भाकरी झाल्या की त्याच परातीमध्ये पालकचा गरगट्टा मॅश करायला लागले. मी मिरची वगैरे बारीक करून दिली आणि नंतर मग आता पालकला फोडणी द्यायची. आता संचितसाठी सेपरेट बनवायचा आहे आणि आमच्यासाठी सेपरेट, म्हणजे आम आम्ही कसं तिखट जरा जास्त करणार आहे. पालक कसा तिखट झणझणीत असेल तर छान लागतो आणि संचितसाठी थोडीशी मिरची टाकून करतोय. तर इथं मी आणि मम्मी स्वयंपाक करत होतो आणि संचित म्हणतो इथं बघा माझी मम्मी स्वयंपाक करते. तर मी काय करत नव्हते, मी बघत बसले होते. मम्मीचं चाललं होतं करायचं. संचितसाठी आता सेपरेट बनवायचं आहे आणि मग संचितचं झालं की नंतर मग आमच्यासाठी वेगळा. तर असं आहे संध्याकाळचं कसं आता वारा वगैरे सुटला होता, पावसाचं पण थोडं क्लायमॅट झालं होतं, असं वाटतं की पाऊस येतो की काय. आणि कधी कधी आभाळ आल्यावर पण आपल्याला असं वाटतं की ऊन असल्यावर गरमी होते. कधी कधी आभाळ जरी आलं असेल तरी पण गरमी खूप जास्त असं वाटते आणि गरम पण होतं. तसंच आता बाहेर ऊन पण नव्हतं काही आणि तरी पण गरम होतं तो खूप जास्त. तरी त्यामुळं आम्ही बसलो होतो आपलं संध्याकाळचं स्वयंपाक वगैरे पटकनच असतो. मम्मी मम्मी लवकरच स्वयंपाक बनवते आणि मग कसं बाहेर निवांत असं बसायचं. आणि आमच्यात कसं गिरण आहे, डंक आहे, त्यामुळं गिरण चालू असते, मग स्वयंपाक लवकरच करावा लागतो. नाहीतर कधी गिरण चालू असते, डंक चटणी वगैरे आली की मग ते स्वयंपाक तसाच राहतो. त्यामुळे मम्मीला पहिल्यापासूनच सवय आहे, मम्मी स्वयंपाक लवकर करते आणि निवांत बसते. म्हणजे कसं काय मिरची वगैरे कुणाची आली तर मग करायला रिकामं होतं. मग तेच वगैरे नंतर ते सगळी कामं करून नंतर स्वयंपाक करायला नको वाटतं. त्यामुळे मम्मीची सवयच आहे, रोज म्हणजे रोज मम्मी साडेचार पावणे पाच किंवा पाचला स्वयंपाकाला सुरुवात करतेच. आणि चहा तर आमचा खूप लवकर असतो आणि संध्याकाळचं जेवण पण लवकर असतं. तर असं आहे. आता मम्मीने संचेसाठी सेपरेट गरगट्टा बनवला, आता आमच्यासाठी बनवते. मम्मीच्या हातचा गरगट्टा पण मी तुम्हाला आता दाखवते. तर जो पालक शिजवला होता त्या पालकमध्ये हरभऱ्याची डाळ, एक टोमॅटो आणि छान व्यवस्थित पालक शिजवून घ्यायचा. मॅश करताना मीठ, भरपूर असा शेंगदाण्याचं कूट सगळं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं. आता फोडणी देताना भरपूर जिरे घालायचे, खोबरं, लसूण याची पेस्ट घालायची. आणि नंतर मिरचीमध्ये काय केलं होतं, मिरची, थोडेसा जिरे आणि एक सात आठ लसणाच्या पाकळ्या, तर एवढं सगळं मिरचीमध्ये पण बारीक करून घेतलं होतं. आता थोडीशी हळद आणि जो मिरचीचा ठेचा बनवून घेतला होता तो.
हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि मम्मीचं कसं असतं, तडका नीट व्यवस्थित बसला पाहिजे, त्यामुळं गॅस फुल असतो. आणि नंतर हे जे मॅश केलेला आता पालकचा आहे गरगट्टा तो घालायचा आणि मस्त अशी सिंपल असा पालकचा आपला गरगट्टा तयार झाला. खूप भारी लागतो असा केलं. आता मी असं मॅश करून नाही करत, माझं डायरेक्ट मिक्सरमधूनच फिरवून घेत असते मी, कारण संचितच्या पप्पांना असं मॅश केलेलं आवडत नाही, ते त्यांना कसं मिक्सरमध्ये बारीक केलेलाच आवडतो, त्यामुळे मी असं कधी करत नव्हते. आणि इथं बघू शकता मम्मीच्या हातचा पालकचा गरगट्टा तयार झाला आहे. संध्याकाळचा स्वयंपाक करतोय, भात पण करायचा होता पण नंतर भाकरी जरा जास्तच झाल्या, त्यामुळे मम्मी म्हणले राहू दे भात, भात केला की मग भाकरी तशाच राहते, मग त्यामुळे भाताला केला मी स्किप. आणि असं आहे मम्मीचं सगळं चाललं होतं. संचित बाहेर वारं वगैरे सुटला होता, बाहेर बघत बसला होता. आणि संध्याकाळचं सगळं कसं आणि होतंय काय, दिवसभर एवढं काय वाटत नाही, चार नंतर खूप गरम होतं आणि मग त्यामुळं घाम वगैरे सगळा येतोय आणि सगळं नको नको नकोच होतं. खूप म्हणजे खूप डेंजर गरम होते. कधी पाऊस पडतोय आणि कधी गार असं वाटते, असं झालं आहे. आणि त्यातल्या त्यात सोलापूर जिल्हा तर गरमीसाठी फेमस आहे आणि त्यामुळं असं आहे सगळं नको नको वाटते गरमीचं, खूप म्हणजे खूप डेंजर असं गरम होते. नाहीतर काय काय ठिकाणी कोल्हापूर, पुण्याला तर काहीच गरमी नसते आणि कोल्हापूरला पण नसते. पुण्याला तर साधं कूलरची सुद्धा गरज नाही, फॅन पण आम्ही दिवसभर लावत नव्हतो, संध्याकाळी झोपतानाच फॅन लावायचो. तसं इथं खूप डेंजर गरम होते. <laughs> तर इथं बघू शकता मम्मीचं सगळं झालं, कट्टा वगैरे आवरून घेतला, पुसून घेतला, भांडी घासून घेतली. तर असं असतं संध्याकाळचं आपलं पटकन स्वयंपाक करायचा. इथं थोडंसं पडलं होतं त्यामुळे मी वॉश बेसिन आहे तर त्याला धुवून घेते. आणि मग मम्मी पूजा पण करते संध्याकाळच्या टायमिंगला, पण अगरबत्ती वगैरे लावत असते. इथं पालकवर मी झाकून ठेवते थोडंसं. पालकचा गरगट्ट्याचा गॅस चालूच आहे, संचेचा तर दाखवून झाला. तर असं आहे सगळं. मग मी कसं असं आवरून वगैरे निवांत बसायचं. मग जेवण झालं की मग काय फक्त भांडे घासून घ्यायची, कट्टा तर काय ऑलरेडी आताच पुसून घेतला आहे त्यामुळं. आणि तर बघू शकता संचितचं काय तर काय चालू असतं. मग मी सगळं बाहेर झाडून घेतलं, स्वयंपाक वगैरे पहिला करते आणि नंतर मग बाहेरचं जे असेल ते झाडून घेते, कारण ऊन खूप असतं आणि मग ते सगळं गरम झालेलं असतं. बिना चप्पलचं तर अजिबातच चालायला येत नाही, त्यामुळे चप्पल घालून ऊन सगळं कमी झाल्यानंतर मग मम्मी झाडून घेत असते. आणि मग सगळं झाडून वगैरे घेऊन झाले की मग साडेसहा पावणे सातला रोज संध्याकाळी तुळशीला आणि घरामध्ये दिवा आणि अगरबत्ती लावत असते. तुळशीला पण अगरबत्ती लावलेली, दिवा लावलेला चांगला असतो, त्यामुळे तुळशीला पण लावतो. तर असं आहे, ज्यावेळेस नॉनव्हेज वगैरे काय खाईल किंवा आणायचं असेल त्या दिवशी फक्त पूजा नाही करत मग मी. तर इथं बघू शकता वारा वगैरे सुटलाय आणि संचित थोडासा पाऊस पण एकदम बारीक पडत होता, संचित भिजला पण होता. नंतर मग थोडासा पाऊस वाढला आणि असं झाले. आणि ही पाऊस पडला की जास्तच उलट अजून गरम होतं.
त्यामुळे पडला तर मोठा पडायला पाहिजे, नाहीतर असा पण पडायला नको असं वाटतं कधी कधी. तर चला तर मग असं आहे, तुमच्याकडं पण पाऊस पडतोय का तर ते मला नक्की सांगा. आमच्या इकडे तर असं चालू आहे, आठवड्यातून एक दोन वेळा तर असं पडतोय, एकदम बारीक, खूप मोठा पण नाही आणि एकदम बारीकपेक्षा पण बारीक म्हणूया आपण. तर इथे दिवा लावला होता, तो पण थोडा पाऊस वाढला की मग तो विजतोयच थोड्या वेळाने, असं असतं. आणि थोडा अंधार पण पडायला लागला आता, जवळपास एक सात होत आले असतील. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते नक्की सांगा. आभाळ काही दिसत नाही वरती जास्त, फक्त पाऊस आपला थोडा थोडा दिसतोय, वारा पण आहे. असं म्हणतात की वारा खूप जास्त आला की पाऊस पडतो, त्यामुळे आता पाऊस पडतोय की वाढतोय काय माहिती. तर एवढा पाऊस आहे आणि एवढा पाऊस पडतोय तरी पण गरम होतेच, गरमीमध्ये काही कमी नाही. इथं पाव हौदामध्ये तुम्ही बघू शकता किती पाऊस आहे, पाण्यामध्ये लगेच समजतं पाऊस किती आहे. चला तर मग बाय. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.